महागणपती रांजणगावच्या ह्या पवित्र पुण्यभूमीमध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या प्रचाराच्या निमित्तानं या ठिकाणी नारी शक्तीचा महापूर या ठिकाणी आलेला दिसतोय. खूप मोठ्या संख्येनं आपण या ठिकाणी महिला गेले तास दीड तासापासून उपस्थित आहात. मगाशी येताना मी पाहिलं रस्त्यावर अजूनही महिला आहेत, काही दर्शनाच्या रांगेला आहेत, अजूनही काही महिला येत आहेत. इतक्या मोठ्या संख्येनं आपण ह्या ठिकाणी आलेला याचे संकेत म्हणजे आदरणीय वळसे पाटील खूप मोठ्या मताधिक्यानं निवडून येणार याच्याबद्दल मला तीळ मात्र शंका नाही. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, गेले पस्तीस वर्षे वळसे पाटील सुरुवातीला आंबेगाव जुन्नर विधानसभा मतदारसंघ होता, त्याच्यानंतर आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघ. पस्तीस वर्ष राजकारणामध्ये काम करून एक अतिशय निष्कलंक मनमिळाऊ आणि विकास कामाचं कास धरणारं नेतृत्व ह्या परिसराला, ह्या जिल्ह्याला लाभलेलं म्हणजे आदरणीय वळसे पाटील. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, त्यांच्या पहिल्या तीन निवडणुका मी स्वतः हँडल केल्या. एकोणीसशे नव्वदला ते उभे होते त्यावेळेला मी सगळा प्रचाराची धुरा माझ्याकडे होती. पंच्याण्णवला सुद्धा मी त्यांचा प्रचाराचं काम पाहिलं. एकोणीसशे नव्याण्णवला सुद्धा मीच प्रचारामध्ये त्यांचा प्रचार प्रमुख मीच होतो. ह्या तिन्ही निवडणुकामध्ये काम करताना मी पाहिलं त्यावेळची आंबेगाव तालुक्याची परिस्थिती काय होती. एक अतिशय दुष्काळी तालुका आणि त्या तालुक्याचा विकास कर करण्यासाठी निवडून आल्यानंतर वळसे पाटलांना मी स्वतः जातीनं पाहिलंय की विकास कसा करायचा, विकासाची कास कशी धरायची, त्यासाठी प्रयत्न काय करायचे. मंत्रालयामध्ये असो किंवा सरकारमध्ये चिकाटी कशी असते हे मी स्वतः जातीनं पाहिलंय. आणि म्हणून मी बघितलंय पस्तीस वर्ष लोकांची पसंती कायम वळसे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिलेली आहे. आताचं राजकारण बदललंय. आता कोणी उठतं मला आमदार व्हायचं, ते गाणं आहे ना काहीतरी, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. आता त्यांना आमदार झाल्यासारखं वाटतंय. पण मित्र, हा नुसता बुडबुड आहे, ही नुसती धुळफेक आहे. नुसत्या निष्ठा आणि स्वाभिमान ह्याच्या गप्पा मारून कोणी निवडणुकीला जिंकू शकत नाही. पण आज काय झालंय, काल मंचरला बघितलं मी, एक सभा होती, त्या सभेमध्ये बऱ्याचशा लोकांची भाषणं, कुणी ज्याची लायकी नाही त्यांनी वळसे पाटलांवर टीका करायची आणि आपल्या समोरचा उमेदवार मुरारी, लाव रे तो व्हिडिओ, कसल्याचा डोंबल्याचा व्हिडिओ. माझं तर म्हणे तू घरी जाऊन तुला काय व्हिडिओ लावायचे तू बघ, तू आणि नवरा बायको घरामध्ये.
नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांचा. नामदार साहेब तुम आगे बढ़ो.
काही आग्या नाही, पिछा नाही, काय नाही. काय झालंय, वळसे पाटलांनी सुरुवातीपासून त्या माणसाला खूप मोठ्या प्रमाणात मदत केली. काही नसताना त्याला हाताला बोट धरून आणलं, प्रत्येक ठिकाणी संधी दिली. मार्केट कमिटी असो, कारखाना असो, इकडं असो, तिकडं असो, सगळीकडं. त्याला वाटायला लागलं आपण जे मागू ते सगळे आमदार साहेब देत आहे, आता आपण आमदारकीच मागू. पण ह्या तालुक्यातली, ह्या परिसरातली जनता एवढी वेडी नाही. मी आणि ते दोघे वीस वर्ष विरोधात होतो. पंधरा वर्ष आम्ही दोघांनी एकमेकाच्या खांद्याला खांदा लावून काम केलंय. कारखाना उभारणीसाठी मी स्वतः चेअरमन होतो, पहिला चेअरमन मी आहे. आम्ही दोघांनी कष्ट केले आणि कारखाना उभा केला. पण कधी अशी वाकडी नजर राजकारणामध्ये लावलेली नाही. आणि म्हणून मला आपल्याला सांगायचं आहे, माझ्या माता भगिनी मोठ्या प्रमाणात बरेचसे वक्ते ह्या ठिकाणी आहे. मला पण अजून दोन तीन मिटिंग आहेत आमच्या परिसरामध्ये, मंचर, लांडेवाडी, वडगाव वगैरे त्या भागात. म्हणून मला आपल्याला विनंती करायची, विकास कामं करण्याची क्षमता ही फक्त वळसे पाटलांच्या मध्येच आहे. मी अभिमानाने नेहमी सांगत असतो, सरकारने त्यांच्यावर जबाबदारी टाकली उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री, खातं कोणाला त्याचा उच्चारही करता येईना, पण त्या किचकट खात्याचा कारभार हातात घेतल्यानंतर अल्पावधीमध्ये सगळ्यात मोठं गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेज हे आपल्या आंबेगाव तालुक्यामध्ये त्यांनी उभं केलं. आज मला अभिमानानं सांगावं असं वाटतं, त्या ठिकाणी हजारो तरुणी तिथून शिक्षण घेत आहेत, हजारो तरुण तिथून शिक्षण घेत आहेत. कोण परदेशात आहेत, कोण सरकारी नोकरीमध्ये आहेत, कोणी I T कंपन्यांमध्ये आहेत, मोठ्या पदावर काम करतात. याचं एकमेव कारण पंचवीस वर्षामध्ये कुठेही इंजिनिअरिंग कॉलेज झालं नाही गव्हर्नमेंटचं, ते फक्त वळसे पाटलांच्या मतदारसंघामध्ये त्यांनी करून दाखवलं. ही किमया फक्त त्यांना जमतो.